नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय याचा अभ्यास केला. त्यातील सगळे सराव संच आपले सोडवून झालेले आहेत. आता आज आपण या व्हिडिओमध्ये संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन यातील प्रश्न सोडवण्यास सुरुवात करणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न बघा, खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरांपैकी अचूक पर्याय निवडा. आता इथे खाली जे आहेत ते सगळे बहुपर्यायी प्रश्न आहेत, म्हणजे त्यांची एम सी क्यू या प्रकारातले हे प्रश्न आहेत. म्हणजे त्याची तुम्हाला या चार पर्यायांपैकी एक उत्तर जे बरोबर आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. आता यामध्ये त्यातील पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते पायथागोरसचं त्रिकूट आहे. आता इथे त्यांनी चार पर्याय दिलेले आहेत बघा. तर या चार पर्यायापैकी जो योग्य पर्याय आहे त्या पर्यायावरती तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. आता यासाठी तुम्हाला पायथागोरसचं जे सूत्र आहे त्याचा वापर करावा लागणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला ते पायथागोरसचं त्रिकूट शोधून त्याच्यामध्ये जे योग्य पर्याय त्यावर टिक करावं लागणार. तर याच्यामध्ये हा पहिला प्रश्नातला पर्याय बी हे बरोबर उत्तर आहे, म्हणून इथे आपण बरोबरची खूण केलेली आहे. म्हणजे तीन चार पाच हे काय आहे, पायथागोरसचं त्रिकूट आहे. आता हा दुसरा प्रश्न बघा, काटकोन त्रिकोणात काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज एकशे एकोणसत्तर असेल तर त्याच्या कर्णाची लांबी किती. आता पायथागोरसचं जे सूत्र आहे ते तुम्हाला माहिती आहे, कर्णवर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक उंची वर्ग. मग आता त्यांनी काय प्रश्न विचारला आहे, काटकोन त्रिकोण काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज, म्हणजे काटकोन करणाऱ्या बाजू कुठल्या असतात, पाया आणि उंची. म्हणजेच त्यांनी आपल्याला काय विचारले, कर्ण कर्णाची लांबी किती आहे थोडक्यात असं त्यांनी विचारलेलं आहे. मग आता जर त्या वर्गांची बेरीज एकशे एकोणसत्तर असेल तर मग ह्या दोन ज्या बाजू आहेत त्यांचे जे वर्गमूळ असतील, म्हणजे त्यांचे जे वर्ग केलेले असतील तर त्यांची बेरीज किती आहे, मग त्या संख्या कशा असल्या पाहिजेत की ज्यांचे वर्ग केल्यानंतर त्यांचं उत्तर हे एकशे एकोणसत्तर येईल. मग आता एकशे एकोणसत्तर जर या कर्णाची बे त्या दोन बाजूंची बा बेरीज असेल तर त्यांचं का एकोणसत्तरचं वर्गमूळ किती येतं, तेरा. मग कर्णाची लांबी किती आली, तेरा. म्हणजेच इथे बघा हे त्या पद्धतीने सोडवून दाखवले. त्रिकोण ए बी सीमध्ये जर बाजू बारा आणि एक बाजू पाच आहे तर यांची जो वर्ग आहे त्याची बेरीज किती येणार आहे, एकशे एकोणसत्तर. आणि एकशे एकोणसत्तर कुणाचा वर्ग आहे तर तेराचा, म्हणजेच कर्ण किती झाला, तेरा.
आता यामध्ये बघा चौ तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या तारखेतील संख्या हे पायथागोरसचे त्रिकूट आहे? म्हणजेच इथे तुम्हाला पुन्हा एकदा पायथागोरसचे सूत्र वापरायचं आहे आणि त्यानुसार ही चारही उदाहरणं सोडून बघायची आहेत आणि त्यातील जो योग्य पर्याय आहे त्यावरती टिक मार्क करायचे. म्हणजेच हा पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे पंधरा आठ सतरा हे काय आहे? पायथागोरसचं त्रिकूट आहे. आता चौथा प्रश्न बघा, बाजूंच्या लांबी ए बी सी असलेल्या त्रिकोणामध्ये जर ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर सी वर्ग असेल तर कोणत्या प्रकारचा त्रिकोण असेल? म्हणजेच थोडक्यात काय आहे, पायथागोरसच्या प्रमेयावरती आधार दिला. मग पायथागोरसचा प्रमेय कुणा कशावरती आधारित आहे? काटकोन त्रिकोणावरती. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक सी, काटकोन त्रिकोण. आता पाचवा प्रश्न बघा, एका चौरसाचा कर्ण दहा वर्गमुळात दोन असल्यास त्याची परिमिती किती असेल? म्हणजेच आता इथे बघा हा चौकोन चौरस आहे, या चौकोनाचा कर्ण त्यांनी किती सांगितले? दहा वर्गमुळात दोन सांगितलेला आहे. म्हणजेच इथे आपल्याला बाजू माहीत नाही आहे. मग बाजू आपण किती घेतली? एक्स एक्स, कारण चौरस असल्यामुळे त्याच्या बाजू किती असणार आहेत? समान मापाच्या असणार आहेत. म्हणून ही ए बी एक्स आणि बी सी पण एक्स आली. मग आता आपण हे उदाहरण कसं सोडवायचं तर त्रिकोण ए बी सीमध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार मग आता कर्ण काय आहे? ए सी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग. म्हणून मग आता ए सी वर्ग म्हणजे कर्ण त्यांनी किती दिले आहे? दहा वर्गमुळात दोनचा वर्ग बरोबर एक्सचा वर्ग अधिक एक्सचा वर्ग. आणि मग दहाचा वर्ग किती येतो? शंभर आणि वर्गमुळात दोनचा वर्ग दोन येतो. म्हणून शंभर गुणिले दोन बरोबर दोन एक्स वर्ग. म्हणून मग दोनशे बरोबर दोन एक्स वर्ग, म्हणून शंभर बरोबर म्हणजे आता ह्या दोन्ही या शं दोनशेला भाग दिल्यावरती येतं शंभर, म्हणून शंभर बरोबर एक्सचा वर्ग. मग एक्स म्हणजे किती? मग शंभर गुणाचा वर्ग आहे तर तो दहाचा, म्हणून बाजू किती आली? एक्स आपण काय मांडलेलं आहे? बाजूसाठी मांडलेले, म्हणून बाजू किती आली? दहा. मग आता आपल्याला त्यांनी चौरसाची परिमिती विचारली किती. मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय आहे? तर चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, म्हणून चार गुणिले दहा बरोबर चौरसाची परिमिती बरोबर चाळीस सेंटीमीटर. आता इथे बघा प्रश्न क्रमांक सहा काय आहे, एका काटकोन त्रिकोणात कर्णावरील शिरोलंबामुळे कर्णाचे चार सेंटीमीटर व नऊ सेंटीमीटर लांबीचे दोन भाग होतात, तर त्या शिरोलंबाची लांबी किती? आता इथे चार पर्याय त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. मग याच्यामध्ये आता आपल्याला या जर आपण काटकोन त्रिकोण काढून घेतला ए बी सी आणि या बीमधून जर ए सीवरती हा लंब टाकला तर तो लंब ह्या सी बाजूला कुठे दुभागतो? डीमध्ये दुभागतो.
मग त्याच्यामुळे काय होतात, या कर्णाचे दोन भाग तयार होतात, एक होतो चार सेंटीमीटरचा, एक होतो नऊ सेंटीमीटरचा. मग आता त्यांनी काय विचारलं की या कर्णा या शिरोलंबाची लांबी किती आहे, म्हणजे ह्या बेडीची लांबी त्यांनी आपल्याला विचारलेली आहे. मग आता यामध्ये आपण भूमिती मध्याचे प्रमेय वापरून हे उदाहरण सोडवू शकतो. मग त्यासाठी बघा भूमिती मध्याचं प्रमेय काय आहे, तर बी डीचा वर्ग बरोबर ए डी गुणिले डी सी. मग आता बी डीचा वर्ग म्हणजे काय येतो, बी डीचा वर्ग बरोबर ए डी गुणिले डी सी म्हणजे किती, नऊ गुणिले चार. म्हणून बी डीचा वर्ग किती येतो, नऊ चौक छत्तीस, म्हणून बी डी बरोबर किती येतं, सहा. म्हणजेच आपल्याला ही बी डी किती मिळाली, सहा. म्हणजेच पर्याय क्रमांक सी सहा सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. आता हा प्रश्न क्रमांक सात बघा, काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू चोवीस सेंटीमीटर व अठरा सेंटीमीटर असतील तर त्याच्या कर्णाची लांबी किती असेल. मग आता काटकोन करणाऱ्या बाजू म्हटल्यावरतीच काय येतं, पाया गुणिले उंची, म्हणजेच काय कर्णवर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग, म्हणजे चोवीसचा वर्ग इथे करायचा अधिक अठराचा वर्ग करायचा आणि कर्ण विचारलाय म्हणून मग चोवीसचा वर्ग येतो पाचशे शहात्तर, अठराचा वर्ग येतो तीनशे चोवीस, यांची बेरीज येते नऊशे. मग नऊशे हा कुणाचा वर्ग आहे तर तो तीसचा वर्ग आहे, म्हणून इथे पर्याय क्रमांक बी तीस सेंटीमीटर. आता हा प्रश्न क्रमांक एक मधला शेवटचा प्रश्न आहे आठवा. त्रिकोण ए बी सीमध्ये ए बी बरोबर सहा वर्गमुळात तीन सेंटीमीटर, ए सी बरोबर बारा सेंटीमीटर आणि बी सी बरोबर सहा सेंटीमीटर, तर कोन एचे माप किती. मग आता इथे आपण एक काटकोन त्रिकोण काढून घ्यायचा ए बी सी हा, त्याच्यामध्ये काटकोन त्रिकोण असल्यामुळे आपल्याला माहिती आहे की हा बी किती असणार आहे, नव्वद अंश असणार आहे. मग तसंच हा किती असणार आहे, तीस अंश, ए हा तीस अंश असणार आहे आणि हा सी किती असणार आहे, साठ अंश असणार आहे. मग आता इथे आपण ह्याच्यासाठी कुणा कुठलं प्रमेय वापरू शकतो, तर तीस साठ नव्वद अंशाचं जे प्रमेय आहे, गुणधर्म आहे त्रिकोणाचा, तो आपण इथे ह्या हा गुणधर्म हे उदाहरण सोडवण्यासाठी वापरणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, कधी पण आपण जेव्हा उदाहरण सोडवायला घेतो तेव्हा आकृती ही काढायची सवय राहू द्यायची आपल्याला, कायम आकृती काढून घ्यायची आधी, कुठलंही उदाहरण असो, आणि त्यानुसार जेव्हा आपण आकृती अशी व्यवस्थित मांडून घेतो. आता इथे ए सी त्यांनी दिली आहे बारा, ए बी दिली आहे सहा वर्गमुळात तीन, बी सी दिली आहे सहा. मग जेव्हा अशी म्हणजे आकृती काढल्यामुळे काय होतं, आपल्याला सराव जास्त चांगल्या पद्धतीने होतो आणि जेव्हा आपला सराव वाढतो तेव्हा आपली उदाहरणं पटापटा सोडवण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होतो. तर अशी ही आकृती व्यवस्थित काढून घ्यायची, तिची जी मापं आहेत ती व्यवस्थित देऊन घ्यायची. मग आता याच्यामध्ये आपल्याला लगेच लक्षात येतं की इथे तीस साठ नव्वद अंशाचा गुणधर्म त्रिकोणाचा आपण वापरणार आहोत. मग तीस साठ अंशामध्ये काय आहे की कर्णास तीस अंशासमोरील बाजू ही काय असते, कर्णाच्या निम्मी असते आणि साठ अंशासमोरील बाजू ही कर्णाच्या किती असते आपल्याला माहीत आहे, वर्गमुळात तीनशे दोन एवढी असते. म्हणजेच या हे जेव्हा आपल्याला गुणधर्म माहीत असेल तेव्हा आपण हे उदाहरण लगेच सोडवू शकतो पटकन. म्हणजेच हा तीस अंश समोर समोरील बाजू किती आहे, कर्णाच्या निम्मी आहे, म्हणजे ती कर्ण किती आहे, बारा आहे, ही बी सी बाजू सहा आहे, म्हणजेच हा किती अंशाचा कोन तयार होतो, तर हा कोन तयार होतो तीस अंशाचा. म्हणजेच ए कोनाचं माप त्यांनी आपल्याला विचारले, मग त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. तर अशा पद्धतीने आपण प्रश्न क्रमांक एक सोडवलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.